Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जालना उपविभागातील वाळू माफियांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून त्यांचे बंधपत्र करून घेत ॲडिशनल एस पी आयुष नोपाणी यांनी तंबी दिली आहे. यावेळी त्यांना सांगण्यात आले की वाळू चोरीच्या प्रकरणात त्यांचा संबंध आढळल्यास त्यांना तुरुंगात पाठवले जाईल. यामध्ये वाळू माफियांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात येणार असून या कारवाईचा उद्देश वाळू चोरीला आळा घालणे आणि कायदा सुव्यवस्थेची राखण करणे हा आहे. पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, करिश्मा चौधरी, पंकज जाधव, संदीप भारती आणि सुरेश उनोने यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात वाळू माफियांच्या चुकीमुळे एकाच कुटुंबातील पाच जण वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्युमुखी पडले होते. या घटनेनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना वाळू माफियांविरोधात तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जालना आणि भोकरदन उपविभागातील वाळू माफियांना पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर राहण्यास सांगितले गेले आणि त्यांची बंधपत्रे घेतली गेली. अशा प्रकारे पोलिसांनी वाळू माफियांच्या विरोधात कडक पावले उचलण्याचे ठरवले आहे.
मी बंधपत्र करून घेतले. किती वाळू माफियांना बोलावलंय आणि काय सूचना देण्यात आल्या?
अ, हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन अ, पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्या तदनंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण अ, करता येईल.
आज जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सतत ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे अ, सुरू आहे ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं जातं, असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेला आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जाते.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो.
कोण कोण नाही आहे.
प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध अ, वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून अ, प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचं हत्यार आपण वापरतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.